सामान्यतः प्रत्येकाला सुरक्षा हवी असल्यास त्याच्यासाठी सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो तो पोलीस. मात्र सुरक्षा करणं सोडून एका व्यक्तीला आरोपी करण्यासाठी काही पोलिसांनी वेगळीच शक्कल लढवली आहे. मात्र सीसीटीव्ही कॅमेऱ्यात त्यांचा कारनामा कैद झाला आणि त्यांचं बिंग फुटलंय. पाहूया.
मुंबई पोलिसांचा संतापजनक प्रकार. तरुणाच्या खिशात ठेवलं ड्रग्ज, सीसीटीव्हीनं फोडलं पोलिसांचं बिंग. Mumbai Police म्हणजे ज्यांची तुलना स्कॉटलंड यार्ड सोबत केली जाते. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे त्यांचं ब्रीद वाक्य. मात्र या ब्रीद वाक्यालाच मुंबई पोलिसांनी काळीमा फासलाय. मुंबई पोलिसांचा हा प्रताप पहा. हे पोलीस आहेत खार पोलीस स्टेशनमधले. मात्र एका व्यक्तीला त्यांनी अडकवण्याचा प्रयत्न केला. ड्रग्ज प्रकरणात आरोपी करण्यासाठी गोठ्यात काम करणाऱ्या व्यक्तीच्या झडती दरम्यान त्याच्या खिशात ड्रग्ज लपवल्याचा प्रयत्न केलाय. मात्र पोलिसांचा हा कारनामा सीसीटीव्हीत चित्रित झाला आणि पोलिसांचं बिंग फुटलं. खार परिसरातील तीस ऑगस्ट रोजीची ही घटना आहे. गोठ्यात काम करणाऱ्या व्यक्तीला अंमली पदार्थ बाळगल्याच्या संशयावरनं खार पोलीस ठाण्यातील चार पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्या खिशात वीस ग्रॅम मेफेड्रोन ड्रग्ज सापडल्याचा दावा करण्यात आला. मात्र जेव्हा घटनास्थळावरील सीसीटीव्ही तपासलं गेलं तेव्हा खार पोलिसांचं बिंग फुटलं. यामध्ये एक पोलीस त्या व्यक्तीच्या खिशात काहीतरी ठेवत असल्याचं निदर्शनास आलं. हा सीसीटीव्ही व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आणि पोलिसांच्या कारनाम्याचं बिंग फुटलं. या प्रकरणात मुंबई पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी खार पोलीस स्टेशनमधील चार पोलीस अधिकारी आणि अंमलदाराला निलंबित केलंय.
सोशल मीडियावर तीस ऑगस्टची एक व्हिडिओ व्हायरल झालेले होते, ज्यामध्ये चार इसम एक इसमांची अंगझडती घेताना दिसत होते. ते व्हिडिओ आमच्याकडे चौकशीसाठी आलेले होते आणि जे चार इसम आहे ते खार पोलीसचे ऑफिसर आणि अंमलदार निष्पन्न झालेले आहे आणि ते पोलीस पथकाने प्रचलित पोलीस कार्यपद्धती वापर नाही केल्यामुळे आणि तसेच त्यांचे संशयास्पद हालचालीमुळे आम्ही त्यांना सस्पेंड करण्यात आलेले आहे.
एका निरपराध व्यक्तीला अडकवण्याचा प्रयत्न मुंबई पोलिसांकडून करण्यात आला. जर तिथं सीसीटीव्ही नसता तर मुंबई पोलिसांनी या व्यक्तीला आरोपी ठरवलं असतं, त्याला जेलमध्ये डांबलं असतं. पोलिसांकडून बोगस आरोपी बनवण्यासाठी करण्यात आलेल्या या कृत्यामुळे खाकी वर्दी बदनाम झाली आहे. मनोज कुलकर्णी, झी चोवीस तास, Mumbai.
Zee चोवीस तास.